आज मी करतेय राजम्याची भाजी. हे बघा, हे राजमा आहे. हा मी असं दोन प्रकारचे राजमे येतात. हा मी पांढरा राजमा आणलाय, दुसरा असतो तो लाल कलरचा असतो. तो लाल कलरचा आहे ना, त्याच्यामध्ये ना भिजायला टाकलं ना तर आतमध्ये पाणी शिरतं. हे बघा, याला किती पण दाबलं तरी आतमधून पाणी येत नाही. आणि ते लाल राजम्यामध्ये आहे ना, दाबलात ना तर अशी धार लागते पाण्याची, म्हणून ते राजमा कधी नाही घ्यायचा. हे बघा, हा राजमा आता मी चांगला धुतलाय. आता हे शेवटच्या पाण्यातून परत धुवून काढते. आता याचं पाणी जरा निथळू दे, तोपर्यंत मी दुसरी भाजी कांदा टमाटर कापून घेते. आता राजम्याची भाजीसाठी मी हे दोन कांदे घेतलेत आणि तीन टमाटर घेतले. तर हे मी बारीक बारीक कापून घेते. कांदा असा बारीक कापून घेतला ना की जरा भाजी पण चांगली मिळून येते मस्त. कांदा टमाटर असं ना बारीक कापून घ्यायचं. कोण कोण काय करतात, असेच उभे कापून असं टाकतात, मग ते कांदाच कांदा दिसतं वरती. आता हे बारीक कापलं ना तर सगळं चांगलं मिळून येतं. राजम्यामध्ये ना कधी पण टमाटर हे वस्तू जास्तच टाकायची. काय भाजी होते भारी एकदम. आता माझ्याकडे पाहुणी मंडळी आलेत ना गणपतीसाठी, मग आता आम्हाला भाजी जास्त पाहिजे. मग त्याच्यासाठी काय हे तीन टमाटर काय जास्त नाही आहेत, एकदम परफेक्ट आहेत. तुम्ही हवं तर जास्त पण टाकू शकता किंवा मिक्सरमध्ये पातळ असं ग्रेव्ही करून पण टाकू शकता. असं काही नाही, तुमच्या आवडीनुसार आहे ते. मला हे असं आवडतं, म्हणजे भाकरीच्या तुकड्यामध्ये टमाटर बटाटा असं दिसलं की किती छान वाटतं ना. हे बघा, माझं एवढं हे कापून झालंय. तेल टाकलंय मी कुकरमध्ये, जरा जास्त तेल टाकलंय कारण का जरा भाजी आमची जास्त आहे. आणि जरा जिरं टाकलंय थोडं, एक चमचाभर जिरं टाकलंय मी. त्याच्यावरच कांदा टाकायचा, म्हणजे खाली जिरं पण भाजेल चांगलं आणि कांदा पण चांगला तळून येईल. कढीपत्ता पण सोबत टाकला तरी काय फरक पडत नाही. बघा, मी टाकते सोबतच, चांगला रस त्याचा मिळून येईल मग.
सुगंध चांगला येतो.
सुगंध पण चांगला येतो. मी तर ना असं चिकन वगैरे केलं त्याच्यात सुद्धा मी कढीपत्ता टाकते, चांगला सुगंध येतो. तुम्हाला एक टीप सांगते, जेव्हा कांदा आपण तेलात टाकतो ना तेव्हा असं चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ना कांदा लवकर भाजला जातो आणि करपत सुद्धा नाही.
कांदा थोडाफार झालाय भाजून चांगला. आता मी टमाटर टाकते त्याच्यात, म्हणजे टमाटर पण चांगले तळून निघतील त्याच्यामध्ये, नरम पण होतील आणि भाजी चांगली मिळून येईल. हे बघा, हा बघा, हा ना गोडा मसाला आहे. हा गोडा मसाला आहे ना, मी काय केलंय याच्यात कांदा, सुकं खोबरं, लसूण आणि धने असं भाजून घेतलं मी चांगलं आणि याला मी वाटलं मिक्सरमध्ये, त्याच्यात मीठ टाकलं आणि एक थेंब सुद्धा पाणी टाकलं नाही. असं तुम्ही पण वाटा, तुमचा मसाला खूप दिवस टिकेल. याला म्हणतात गोडा मसाला. मी याच्यात पाणी वगैरे टाकत नाही काय सुद्धा. आता हा घेतलाय मी लाल तिखट मसाला 2 चमचे, तुम्हाला किती हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता. हा घेतलाय राजमा मसाला 2 चमचे. हे घेतलंय मी गरम मसाला 2 चमचे. हे हळद घेतली मी 1 चमचा. आता हे चांगलं मी मिक्स करून घेते. हे बघा किती मस्त ग्रेव्ही झाली आहे बघा, है ना, एकदम मस्त. रंग पण किती छान आलाय बघा. काय करायचं माहितीये, जर तुमचं भाजी एकदम चांगली रंगीत आणि एकदम चविष्ट आणि एकदम छान व्हायला हवी असेल तर काय करायचं, सगळे मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि मग बघा भाजीची चव एकदा करून बघा तुम्ही. आता मी याच्यामध्ये टाकते, हे बघा राजमा मी चांगला धुवून घेतलाय, याला मी 6 तास भिजवून घेतलाय, मग चांगले फुललेत बघा. आता याच्यात मी टाकते, अगोदर थोडासा मीठ टाकलेला, मी आता अंदाजाने याच्यात मीठ टाकते, नंतरला मग कमी जास्त पाहिजे तर मी बघेन आणि मग नंतर परत टाकेन पाहिजे तर. आता हे सगळं मी एक जीव करून घेते. हे बघा काय सुंदर दिसतोय बघा रंग. आता मी याच्यामध्ये 2 तांबे पाणी टाकते आणि 4-5 शिट्या करून घेते. हे बघा आता मी याच्यात 2 तांबे पाणी टाकलंय, रंग बघा किती छान आलाय. आता मी याला 4-5 शिट्ट्या करून घेते, म्हणजे राजमा चांगला शिजेल. आता मी याला झाकण लावते. हे बघा काय मस्त झाली, एकदम घट्ट घट्ट ग्रेव्ही सारखी बघा राजमा, एक नंबर. आता तुम्हाला दाखवते परत डिश मध्ये काढून. एकदम मजेदार राजम्याची भाजी आणि नाचण्याची आणि ज्वारीची भाकरी आणि भात आणि मिरचीचं लोणचं, एक नंबर. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की नक्की बघा. Bye bye.